नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर हे तुम्ही केस बघत आहात ना, तर ते माझे स्वतःचे केस आहेत आणि मला त्याचा कोणत्या रेमेडीने मला फायदा झाला त्या रेमेडीज आहेत ना, तर त्या मी यूट्यूबवरती अपलोड केलेल्या आहेत आणि त्यातलीच ही सुद्धा एक रेमेडी आहे ना, तर त्याने मला खूप फरक पडलेला आहे माझ्या केसांना. तर पूर्वी माझे केस होते ना, तर ते पिकलेले, वाढसुद्धा होत नव्हती केसांची आणि खूप पातळसुद्धा झालेले केस. तर अशातच मी पिकण्या केस पिकण्यावरती अशा होम रेमेडीज आहेत ना, तर त्या ट्राय करत होते. खूप साऱ्या होम रेमेडीज मी ट्राय करून बघितल्या आणि ज्या ज्या होम रेमेडीज मला फरक पडला तर त्याच होम रेमेडीज आहेत ना, तर त्या मी यूट्यूबवरती टाकायला सुरुवात केलेली आहे आणि खूप साऱ्या होम रेमेडीज मी बनवलेल्या आहेत. तर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती माझ्या जाऊन बघू शकता. अशा ॲलोवेराच्या ना खूप भरपूर साऱ्या रेमेडीज आहेत, त्यातलीच एक सुद्धा एक रेमेडी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि ही रेमेडी आहे ना, तर ती खूप छान वर्क करते. तुमचे केस खूप लांब तर करतेच करते, त्याचबरोबर केसामध्ये जेवढ्या काही समस्या असतील केसांच्या बाबतीतल्या तुमच्या, तर पूर्णपणे नाहीशी करते ही रेमेडी. तर तुम्ही ही रेमेडी आहे ना, तर ती ट्राय करत राहा. एखाद्या गोष्टीची तुम्हाला सवय झाली की तुम्हाला ती गोष्ट करायला भाग पडते, कारण एकदा तुम्हाला या गोष्टीचा रिझल्ट भेटला या रेमेडीचा, तर तुम्ही परत परत ती गोष्ट नक्की करणार म्हणजे करणारच. अशी सवय होऊन गेली ना, तर तुमच्या केसामध्ये हळूहळू का होईना पण खूप म्हणजे खूपच फरक पडतो. थोडे थोडे केस आहेत ना, तर तुमचे वाढायला लागते, केस गळती आहे ना, तर ती कमी होण्यास मदत होते. म्हणजे जे केसामध्ये तुम्हा तुमच्या जेवढा काही समस्या आहे जेवढ्या, तर त्यासुद्धा कमी होतात. तर एलोवेरा कसा वापरायचा, कशा पद्धतीने, योग्य पद्धत काय वापरण्याची, तर ती सर्व मी तुम्हाला सांगितली. आणि या रेमेडीतून मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगणार आहे, तर पुढे तुम्ही बघाच. तर ॲलोवेराचं जे पानं असतात ना, ॲलोवेराचं जे झाड असतं, तर त्याला थोडं जरी पाणी दिलं ना, तर ते खूप लवकर त्याची ग्रोथ होते, खूप लवकर ते वाढतं. सेम त्याच प्रकारे आपल्या केसांच्या बाबतीत सुद्धा तसंच होतं. आता जर एलोवेरा आपण लावलो एखाद्या कुंडीमध्ये, तुम्ही नोट करा, म्हणजे तुम्ही लावून बघा की एलोवेरा लावल्यानंतर ते किती दिवसात मोठं होतं झाड, तर त्याची ग्रोथ आहे ना, तर ती खूप फास्ट होते. तसंच आपल्या केसांच्या बाबतीत सुद्धा असतं. तर हे ही जी रेमेडी आहे ना, हे एलोवेरा आहे ना, तर ते तुमच्या केसांना लावून घेतला ना, तर तुमचे केस आहेत ना, तर ते लवकर वाढण्यास मदत होते. तर के जसं की झाड असतं ना, तसं त्याचा फायदा सुद्धा आपल्या केसांवरती होतो. आता बघा, फार फार तर आता जास्त करून केस वाढतही नाहीत आणि केस गळती तर वाढलेच, खूप प्रमाण वाढलेलंच आहे केसांचं. आणि वेळेअभावी ज्यांचे केस पिकलेले असतात बघा, पिकतात आजकाल तर भरपूर जणांचे केस, अगदी लहान मुलांचे सुद्धा केस पिकत आहेत. तर ते वाढू नयेत, ते पिकू नयेत केस, तर त्या प्र-, प्रकारच्या समस्या आपल्या होऊ नये म्हणून अशा होम रेमेडीज आपण ट्राय केल-, केल्याच पाहिजे असं मी म्हणते. एलोवेरा आहे ना, तर तो बहुगुणी तर आहेच, आपल्या सौंदर्यात भर टाकणारा असा आपला एलोवेरा आहे.
चला तर मग ही रेमेडी कशी बनवलेली आहे तर मी तुम्हाला सांगते पूर्णपणे. तर सर्वात आधी मी काय केलं, एक एलोवेरा घेतला होता छान असा, त्याच्यामध्ये जेल आहे ना तर ते पूर्णपणे भरलेलं त्याच्यामध्ये. तर आणि हे aloe vera gel आहे ना तर ते तोडल्यानंतर त्याच्यामधला जो येलो पार्ट निघतो बघा, येलो जेल टाईपचं, तर ते आपल्याला वापरायचं नाही. त्याने केस आहेत ना केसांना हानी पोचते त्यानं. तर पाण्यामध्ये तसंच ठेवून द्यायचं आणि एक पंधरा वीस मिनिटांनी ते आपल्याला उपयोगात आणायचं आहे. ॲलोवेराचे जेल आहे ना तर ते कशा पद्धतीनं काढायचं आहे तर माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की चाकूच्या सहाय्यानं मी ते जेल आहे ना तर ते कशा पद्धतीनं काढलेलं आहे. तशाच पद्धतीनं तुम्ही हे जेल आहे ना तर ते काढू शकता, खूप इझिली येतं ते. आता इथं आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. कढीपत्त्याचे तर फायदे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल, ती कढीपत्त्याचे फायदे आहेत ना तर ते मी भरपूर सारे सांगितलेले आहेत आहेत तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन चेक करा एकदा. तर कढीपत्ता आहे ना तर तो ज्यांचे केस खूप पांढरे झालेले असतात किंवा कोणत्याही समस्या असू द्या, जसं की आपला एलोवेरा आहे ना, ॲलोवेराचे फायदे तितकेच फायदे कढीपत्त्याच्या पानांचे सुद्धा आपल्याला आहेत. तर सकाळी उठून चार पाने सुद्धा तुम्ही खाल्ला ना त्याच्यावरती सुद्धा कढीपत्ता आहे ना तर तो बहुगुणी आहेच. खूप सारे आहेत त्याचे रेमेडीज सुद्धा आहेत कढीपत्त्याचे, तर तुम्ही चेक करू शकता यूट्यूबला. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी कढीपत्त्याची जी पानं आहेत ना तर त्याचं ऑइल बनवलं होतं. आता हे ऑइल मी बनवणार नाही, तर हे जेल मी बनवणार आहे. कढीपत्ता आणि ॲलोवेराचं पान आहे ना तर ते दोन्ही मिक्स करून मी हे जेल बनवणार आहे. पाणी टाईप होतं ते, आणि ते मी केसांच्या रूटला लावणार आहे, मुळांना केसांच्या. तर याने काय होतं तर केसांची मुळं आहेत ना तर ती मजबूत होतात. याच्यामध्ये तुम्ही आला आहे ना तर ते वापरला तरी सुद्धा चालेल, पण आला आहे ना तर ते जास्त प्रमाणात वापरायचं नाही, अगदी थोडंसंच घ्यायचं ते आला याच्यामध्ये वापरला तर. तर आणखीन एकदा मी तुम्हाला रेमेडी आहे ना तर ती सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन केव्हा तर. आता सध्या ही रेमेडी तुम्ही बघा आणि ट्राय करा, तर थोड्या दिवसांनी तुमच्या केसामध्ये खरंच म्हणजे खरंच खूप फरक पडेल तुमच्या केसामध्ये. तर अशा पद्धतीने स्वच्छ कपडा घ्यायचा आणि हे पाणी आहे ना aloe vera gel आणि कढीपत्त्याचं जे पाणी आपलं निघलं आहे तर याला एका छान अशा कपड्याला स्वच्छ कपड्यामध्ये गाळून घ्यायचं. तर हे गाळ आहे ना तर तो आपल्याला लावायचं नाही केसांना, म्हणून मी आज कपड्याने गाळलेला आहे, कारण ते तसंच राहून जातं आपल्या स्काल्पला याच्यासाठी. तर याच्यामध्ये तुम्ही कोकोनट ऑइल घ्या किंवा कोणतंही तुम्हाला ऑइल आवडतं ना तर ते तुम्ही घेऊ शकता. खोबरेल तेल, पॅराशूट कोकोनट ऑइल असतं ना तर ते. तर इतका गाळ आलेला आहे बघा, तर तो गाळ आहे ना तर तुम्ही टाकून देऊ शकता. त्याच्यामधला जो अर्क आहे ना कढीपत्त्याच्या पानांचा तर तो पूर्णपणे या जेलमध्ये उतरलेला आहे आणि या तिन्हींचं मिश्रण असं बनवलेलं आहे मी, किती छान. आणि हे रूटला केसांच्या लावून घ्यायचं, थोडंसं उरलंच तर तुम्ही पूर्ण केसांना लेंथ वाईज तुम्ही लावून घेऊ शकता. तर याच्यामध्ये मी ऑइल टाक तेल टाकलेलं आहे बघा, कोणतंही तेल तुम्ही घ्या आणि याच्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं छान असं, आणि ते केसांच्या रूटला लावायचं. एक कॉटन घ्यायचं, जेव्हा तुम्ही कॉटनच्या सहाय्यानं लावून घेताना ऑइल तर ते पूर्णपणे केसांच्या रूटला लागलं जातं. नंतर तुम्ही थोड्या वेळासाठी मसाजसुद्धा केला हे रेमेडी वापरून स्कॅल्पची, तर तरीसुद्धा चालतं. तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीनं हे ऑइल तुम्ही वापरात आणू शकता, कशा पद्धतीने लावू शकता. तर इथं मी मोठा कॉटन घेतलेला आहे बघा आणि पहिल्यांदा समोरचा पार्ट असतो ना तर तो तिथं लावून घेणार आहे. नंतर सेक्शन पाडून घ्यायचं केसांमध्ये आणि नंतर पूर्ण अशा केसांच्या रूटला लावून घ्यायचं. सर्वात आधी उरलंच थोडंच फार उरणारच आहे त्याच्यामधलं, थोडंफार उरलं तर केसांच्या लेंथला सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. आणखीन एक हेअर पॅक, हेअर मास्क जो असतो ना तर तो मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या किंवा मला जेव्हा टाइम भेटेल ना तर तेव्हा हेअर मास्क बनवणार आहे. खूप छान म्हणजे खूप छान रिझल्ट येतो त्याचा सुद्धा. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही ट्राय करून बघा आणि त्याचा रिझल्ट आहे ना तर तो खूप छान आहे.